श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मंगळवार आणि उद्या आहे गुढीपाडवा. तर उद्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. बघा, गाई ही आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये आपण जी गायीची मूर्ती ठेवत असतो तर तिच्यासमोरसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमच्या आजूबाजूला गाय जर नसेल तर, नाहीतर मग गाय असेल तर गायीपाशी जाऊनसुद्धा तुम्ही हा जो उपाय तो करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला विशेष महत्त्व दिलं जातं. 33 कोटी देवी देवतांची जी जागा आहे तर ती गायीमध्ये असते आणि गायीच्या पूजनाने आपल्या जीवनातील सर्व दुःख, त्रास, दोष, दारिद्र्य जे काही आहे तर ते दूर होण्यासाठी मदत होत असते. बघा, गायीमध्ये 33 कोटी देवदेवतांची जागा असल्यामुळे एवढ्या 33 कोटी देवीदेवतांची सेवा करणं, त्यांची पूजा करणं आपल्याला शक्य असतं का? तर नाही. तर फक्त गायीची आपण पूजा केली, तिची सेवा केली तरीही आपल्याला 33 कोटी देवदेवतांची सेवा केल्याचं पुण्यही आपल्याला मिळत असतं. आपल्या अडचणीतून मार्ग मिळून आपल्या जीवनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा पूर्ण होत असतात आणि आपलं नशीबसुद्धा चमकून उठत असतं. तर उद्या आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती आपण घेऊया. तर उद्या आपल्याला गुढी उभारल्यानंतर, आता गुढी आपण ब्रह्ममुहूर्तामध्ये सकाळी लवकरच आपल्याला उभारायची आहे. सकाळी लवकरच तुम्हाला आंघोळ करायची आहे, त्यानंतर गुढी उभारायची आहे, आपल्या घराची साफसफाई करून घ्यायची आहे, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे, बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे, अगोदर बाहेर आपल्याला सडा टाकायचा आहे. तर ह्या सर्व गोष्टी उद्या आपल्याला आवर्जून घरामध्ये करायच्या आहे. त्यानंतर उद्या घरामध्ये आपल्याला विष्णू सहस्रनाम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. उद्या ब्रह्मदेवाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, कारण गुढीपाडव्याला ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केलेली होती आणि त्या दिवसापासूनच वेळ, तिथी, तारीख, वार यांची सुद्धा निर्मिती त्यांनी केलेली होती. तर तुम्हाला उद्या गुढी उभारत असताना एक मंत्र म्हणायचा आहे, तर त्याचा व्हिडिओ पूर्णपणे चॅनलवरती टाकलेला आहे, तर तो व्हिडिओसुद्धा आवर्जून जाऊन चेक करा. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला विशेष महत्त्व असतं. गाईचं जे पंचगव्य आहे म्हणजेच काय, गाईचं दूध, त्यानंतर गाईचं शेण, शेणापासून बनवलेली गौरी, त्यानंतर गाईचं तूप, गाईचं दही, हे जे आहे तर ते खूप महत्त्वाचं मानलं जातं. हे पंचगव्य आपल्याला कुठून दुसरीकडून मिळत नाही, तर ते फक्त आपल्याला गाईकडूनच मिळत असतं. तर आपल्या जीवनामध्ये इतकं महत्त्व या गाईला आहे. तर भगवान शिवशंकरांना, भगवान विष्णूंना सुद्धा गाय ही अतिशय प्रिय आहे. आणि उद्या जर आपण गायीची सेवा केली तर आपल्या जीवनातल्या ज्या काही आपण भगवान विष्णूंची थोडीफार सेवा आपल्याकडनं अपूर्ण राहिलेली आहे तर ती सेवा उद्या पूर्ण होईल. आणि उद्या 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, तर त्या तुम्ही विचार करा की आपण उद्या गायीची सेवा केल्यामुळे किती पुण्यही आपल्याला मिळेल. तर उद्या तुम्हाला काय करायचं आहे बघा, तुम्हाला आता सर्वच घरामध्ये उद्या पुरणपोळी होणार आहे. जर पुरणपोळी तुम्ही करणार असाल तर त्याचा नैवेद्य तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. आता पुरणपोळी करणार नसाल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तर एक चपाती तयार करायची आहे आणि त्यावरती थोडीशी तांदळाची खीर ठेवायची आहे आणि हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. प्रथम गाईजवळ जायचं आहे, गाईच्या चारी पायांवरती पाणी टाकायचं, हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यानंतर हा जो नैवेद्य आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. आणि त्यानंतर गाईच्या अंगाला स्पर्श करून तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि ओम विष्णवे नमः या मंत्राचा तुम्हाला पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. नक्की करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. उपाय हा तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता आणि जर तुम्हाला संध्याकाळी करायचं असेल तर संध्याकाळीसुद्धा तुम्ही करू शकता. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.